नमस्कार, मी कल्याणी. माझ्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला तुम्ही विसरू नका. तर आज आपण शिमला मिर्च बनवणार आहोत. झटपटीत चमचमीत अशी शिमला मिर्च आज आपण बघणार आहोत. तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. ही रेसिपी मी खूप कमी मसाले वापरून बनवलेली आहे. तर साहित्य बघूयात. शिमला मिर्च घेतलेली आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, आलं, लसूण, खोबरं घेतलेलं आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. ते दाखवलेले मसाले घेतलेले आहे. सुरुवातीला आलं, लसूण, खोबरं व कोथिंबीर बारीक करून घेतलेली आहे. नंतर न कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. तेल टाकल्यानंतर न जिरी, मोहरी, कढीपत्त्याची फोडणी दिलेली आहे. नंतर न त्यामध्ये आलं, लसूण, खोबऱ्याची पेस्ट टाकलेली आहे. ही पेस्ट चांगली भाजून घेतलेली आहे व नंतरून त्यामध्ये कढीपत्ता टाकलेला आहे. वरतून कढीपत्ता कोथिंबीर टाकल्यानंतरून त्याला खूप छान टेस्ट येते, त्याच्यासाठी मी क कोथिंबीर टाकलेली आहे. त्यानंतर ना मी धना पावडर, काळं तिखट, हळद व मीठ टाकलेलं आहे. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मी इथे कमीच मसाल्यांचा वापर केलेला आहे. कमी मसाल्यांचा वापर केला की पचनही आपली क्रिया व्यवस्थित होते. त्यानंतर ना मी शिमला मिर्च धुवून घेतलेली आहे. ती शिमला मिर्च टाकलेली आहे व छान तेलामध्ये ह्या मसाल्यांमध्ये मी ते परतून घेतलेली आहे. त्यानंतर न थोड्या वेळासाठी आपण त्याची वाफ काढणार आहोत. वाफ काढल्यानंतर ना त्यामध्ये बघा मी गूळ टाकलेला आहे. कोणाकडे चिंचेचा कोळ असेल तर तेही टाकू शकता. तसेच मी शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे. हे सगळं मिश्रण मिक्स करून घेतलेलं आहे. ह्या मिरचीला थोडा गूळ टाकल्यामुळे व चिंचेचा कोळ टाकल्यामुळे आंबट, तिखट, गोड अशी मिक्स टेस्ट खूप छान लागते शिमला मिरचीसाठी. त्यानंतरून मी त्यामध्ये थोडंसं पाणी ओतलेलं आहे शिमला मिर्च शिजण्यासाठी. तसेच त्याला दाटसरपणा येतो, मसालाही करपत नाही आहे. त्यानंतर मी झाकण ठेवलेलं आहे व हे सगळं व्यवस्थित पाच मिनटासाठी आपल्याला शिजून द्यायचं आहे. शिजल्यानंतर हे बघा असं पूर्ण व्यवस्थित शिजलं आहे का ते मी पाहिलं व नंतरून त्यामध्ये सगळा मसाला मी मिक्स करून घेतलेला आहे. हे बघा तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने झाली. कोणाला आणखी थोडा दाटसरपणा पाहिजे असेल तर आणखी ते आटवू शकता. व भाजीचं कोणाला पातळ पाहिजे असेल, कोणाला घट्ट सुक्कं पाहिजे असेल तर त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचं प्रमाण ठेवू शकता. हे बघा माझी अशी पूर्ण शिमला मिरची शिजून झालेली आहे. तुम्ही बघू शकता डब्यासाठी उत्तम पर्याय म्हणून शिमला मिरचीची अशी रेसिपी तुम्ही बनवून नक्की डब्याला देऊ शकता. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली हे मला तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा व तसेच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.